नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे बैल पोळा हा सण कसा साजरा करतात. यावर्षी बैल पोळा हा सण श्रावण अमावास्या 2 सप्टेंबर वार सोमवार रोजी साजरा केला जाणार आहे. श्रावण महिन्यात सणांची सुरुवात असते. या महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्या सण साजरा करत येत असला तरी शेतकऱ्यांचा मोठा सण पोळा देखील या श्रावण अमावस्या दिवशी उत्साहाने साजरा केला जातो. शेतकरी वर्गात बैलपोळ्याचे फार महत्त्व आहे. शेतकरी या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात. पोळा या दिवशी बैलाला गाडीला अथवा नांगराला जुंपले जात नाही. या दिवशी बैलाचे पूजन केले जाते. पोळ्याच्या पहाटे शेतकरी आपल्या बैलांना नदीवर घेऊन जातात, त्यांना आंघोळ घालतात, त्यांच्या अंगाला हिंगूळ लावतात, तसेच शिंगाला रंग लावून त्याच्या अंगावर झूल टाकली जाते. त्यांच्या गळ्यात सुतापासून तयार करण्यात आलेल्या माळा तर पायात घुंगरू बांधले जातात. अशा नाना तऱ्हेने बैलांना सजवण्यात येते. शेतकऱ्याच्या घरी बैलांचे स्वागत करण्यासाठी सुवासिनी सडा रांगोळ्या काढून त्यांची वाट पाहत असतात, तर त्यांच्या पुरणपोळीचा नैवेद्य देखील तयार केला जातो. मग खळ्यात बैलाला आमंत्रित करण्यासाठी शेतकरी कुटुंबासह वाजत गाजत जातात, त्यांना घरी आणतात. घरातील सवाष्ण बायका बैलाची विधिवत पूजा करतात, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. त्यासोबतच त्यांच्या पुढे गहू ज्वारीचे दान मांडले जाते. या रोजी गावातील इतर घरातूनही बैलांना जेवणासाठी आमंत्रित केले जाते. शेतकऱ्यांना औक्षण करून त्याला नारळ दिले जातात. राज्यातील अनेक गावांमध्ये या दिवशी बैलांच्या शर्यतीचे आयोजन केले जाते आणि तेथे पोळा फोडला जातो. ज्या शेतकऱ्याचा बैल पोळा फोडेल म्हणजे शर्यत जिंकेल त्या बैलाच्या अंगावर ग्रामपंचायतीतर्फे झूल टाकली जाते. तसेच शेतकऱ्याच्या डोक्यावर फेटा बांधून सन्मान केला जातो. यानंतर गावातून बैलांची मिरवणूक काढली जाते. अशा पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा सण पारंपरिक पोळा सण साजरा केला जात असतो. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.